मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजही मार्केट सलग चौथ्या दिवशी मार्केट हे मायनस झालेलं आपण पाहू शकतो. बी एस ई सेन्सेक्स सहाशे सदुसष्ट अंकांना मायनस आहे, निफ्टी फिफ्टी एकशे त्र्याऐंशी अंकांना आहे, निफ्टी बँक सहाशे चाळीस आणि निफ्टी मिड कॅप हंड्रेड एकशे एकोणसत्तर अंकानं मायनस झालेला आपण पाहू शकतो. आज सलग चौथ्या दिवशी सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये घसरण सुरूच आहे. सेन्सेक्स सहाशे वीस अंकांनी घसरला तर निफ्टी बावीस हजार सातशेच्या जवळ बंद झाला. या घसरणीमुळे आज शेअर बाजारातील गुंतवणूकदाराची संपत्ती सुमारे एक पॉईंट त्र्याऐंशी लाख कोटी रुपयानं बुडाली. म्हणजे आज आपला पोर्टफोलिओ मायनस झाला असेल, पण माझा पोर्टफोलिओ थोडासा वाचला, कारण माझ्याकडे कॅम्पस होता आणि नेमका आज कॅम्पस चाललेला आपण पाहिलेला आहे. तर माझा पोर्टफोलिओ आज मायनस नाही तर थोडासा प्लस होऊन बंद झालेला आहे. आज दोन एक I P O मी भरलेला आहे, अजून दोन I P O आहेत. एक उद्या शेवटची डेट आहे आणि एक परवा म्हणजे एकतीस तारखेला शेवटची डेट आहे. तर भरलेला I P O आहे विलास ट्रान्सकोर, हा I P O मी भरला, इथं अप्लाय म्हणून आलेला आहे. आणि उद्या तीस तारखेला हा I P O मी भरणार आहे आणि एकतीसला हाही भरणार आहे. तर हे तिन्ही I P O मी भरणार आहे, कारण ह्या तिन्ही I P ओचं G M P चांगलं होतं. हा I P O तर आज संपला, आज शेवटची डेट होती याची एकोणतीस तारीख, इथं बघू शकता तुम्ही. तर आता हे दोन I P O शिल्लक आहेत, ह्या दोन I P ओची G M P हा चांगला आहे. त्याच्यामध्ये जो एक I P O आहे झी झटटेक इंडिया I P O, हा ह्याचा अमाऊंट आहे बाराशे शेअरचा लॉट आहे ह्याचा एक लॉट, आणि ह्याचा अमाऊंट आहे एक लाख बत्तीस हजार. म्हणजे आपल्या खात्यामध्ये कमीत कमी एक लाख बत्तीस हजार रुपये हे असायला पाहिजेत. आणि ह्याचा जी एम पी जर पाहिला तर ह्याचा जी एम पी बहात्तर टक्क्याचा जी एम पी असलेला इथं आपण बघू शकतो. म्हणजे चांगला जी एम पी आहे, उद्यापर्यंत कमी किंवा जास्त होऊ शकतंय. दुसरा जो I P आहे हा त्याचा जी एम त्याचा दोन हजारचा लॉट आहे आणि एक लाख वीस हजार रुपये खात्यामध्ये पाहिजेत. एक हा एक लाख वीस हजाराचा एक लॉट आहे आणि ह्याचा जी एम पी त्याच्यापेक्षा जास्त आहे, एकशे अठ्ठावन्न टक्क्याचा जी एम पी याचा आहे. आणि ह्याची क्लोजिंग डेट आहे एकतीस तारखेची, एकतीस तारखेपर्यंत शेवटची डेट आहे ह्याची, एकतीस तारखेपर्यंत हा I P O आपण भरू शकतो. मित्रांनो, आज कॅम्पस बऱ्याच दिवसानंतर चाललेला आहे. बरेच लोक कॅम्पस कधी चालणार कधी चालणार, ज्यांनी चारशे साडेचारशे पाचशेच्या आसपास घेतला होता ते तर विकून मोकळे झाले असतील, चारशे पन्नासला चारशेला घेतला असेल तर. पण बऱ्याच लोकांनी अजूनही कॅम्पसमध्ये गुंतवणूक केलेली आहे, वाढवलेली आहे, त्यांना आज चांगला फायदा झालेला आपण पाहिला असेल. मी एक व्हिडिओ बनवला होता दोन आठवड्यापूर्वी, तेव्हा कॅम्पस एकदम रजिस्टन्स जो आहे तिथं ट्रेड करत होता आणि त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं एक जरी याचा क्वार्टर जर चांगला आलं तर हा ब्रेकआउट देऊ शकतो. तर कॅम्पसचे रिझल्ट चांगले आलेत म्हणून आज कॅम्पसनं इथं ब्रेकआउट दिलेलं आपण बघू शकतो. पण त्याच्या आधी मी तो व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. इथं बघा, दोन आठवड्यापूर्वीचा हा व्हिडिओ आहे. तुम्ही जर बघितला नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. ह्याच्यामध्ये मी इथं लिहिलं होतं, कॅम्पसमध्ये गुंतवणूक कदाचित ही शेवटची संधी होऊ शकते. दोनशे पन्नासच्या आसपास तेव्हा तो ट्रेड करत होता आणि ही शेवटची संधी झाली, कारण कॅम्पसचे रिझल्ट चांगले आले आणि कॅम्पसनं ब्रेकआउट देऊन एका झटक्यातच कॅम्पस तीनशेच्या जवळ पोहोचलेला आपण पाहिलेला आहे. इथं बघू शकता दोनशे सत्त्याण्णववर कॅम्पस ट्रेड करत आहे. अठरा पॉईंट चोपन्न टक्के, वीस टक्क्यावर गेला होता पण अठरा पॉईंट चोपन्न टक्क्यावर हा बंद झालेला आपण बघू शकतो. मार्केट कॅप नऊ हजार करोडचा आहे, पी एकशे एक आहे, आर ओ सी सोळा पॉईंट सात, आर ओ ई चौदा पॉईंट नऊ, फेस व्हॅल्यू पाच आहे, प्रॉफिट ग्रोथ मायनस आहे. इथं बघू शकता तुम्ही, अपडेट व्हायची राहिली असेल. प्रमोटर होल्डिंग ही त्र्याहत्तर पॉईंट नऊची आपण बघू शकतो, म्हणजे प्रमोटर होल्डिंग चांगली आहे. इथं ई पी एस जो आहे, मीडियन पी जो आहे तो चौऱ्याण्णव पॉईंट सहाचा आहे आणि तिथंच कंपनी ट्रेड करत आहे. आणि दोन क्वार्टर हे मायनस झाले होते, आता प्लस झालेलं आपण बघू शकतो. आणि प्लस झाल्यानंतर कंपनी हातात येणार नाही, त्यावेळेसही मी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये. आणि कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली, जवळपास कंपनीने कर्ज कमी केलेलं आपल्याला इथं पाहायला मिळतंय. सेल्स ग्रोथ प्रॉ सेल्स आणि प्रॉफिट बघितलं तर मार्च दोन हजार अठरापासूनचे सेल्स आहे चारशे दहा करोड, चौदाशे अठ्ठेचाळीस करोडपर्यंत आलेले आहेत. आता हे जे चौथं क्वार्टर होतं ते सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड झालेलं आपण बघू शकतो. नेट प्रॉफिट जे आहे एकतीस करोडचं एकोणनव्वद करोड झालेलं आहे. Sales growth profit growth double digit होती, चांगली होती. आणि चालू वर्षामध्ये आपल्याला इथं मायनस दिसत होतं आणि शेअर पण आपल्याला चालू वर्षामध्ये इथं मायनस दिसत होता. पण प्रॉफिट ग्रोथ ही तीन वर्षाची एकोणपन्नास, पाच वर्षाची सतरा आणि पुढेही कॅम्पस ही कंपनी चालते. आपण कॅम्पसचे शूज, कॅ कॅम्पसच्या चपला ह्या बघू शकतो, तिचे प्रोडक्ट बघू शकतो आणि बाजारात ते चालतात की नाही हेही बघू शकतो. त्यामुळे ह्या कंपनीवर विश्वास होता की ही कंपनी बाजारात टिकू शकते, कारण हिचे जे प्रोडक्टचे रेट आहेत, चपलीचे, बुटाचे जे असतील ते रेटसुद्धा इतर कंपन्यापेक्षा कमी आहेत. म्हणजे सर्वसाधारण लोक पाच दहा रुपयाचा सुद्धा विचार करून कॅम्पस खरेदी करतील आणि ही कंपनी पुढे चालणारच होती असं त्यावेळेस व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं. रिझर्व जर बघितले तर चारशे नव्याण्णव करोडचे रिझर्व आहेत. इथं बघू शकता हे रिझर्व आहे आणि हे कर्ज आहे एकशे अठ्ठ्याहत्तर करोडचं कर्ज आहे, जे की मागं तीनशे पस्तीस करोडचं होतं. तर कर्ज कमी केलं ह्या कंपनीनं, ही एक चांगली गोष्ट आहे. अजूनही कॅम्पस डिस्काउंट जर पाहिलं तर कॅम्पस हा अजूनही एकावन्न टक्के डिस्काउंटवर मिळत आहे.
म्हणजे buy one get one free असा अजूनही कॅम्पस आपल्याला मिळत आहे, तीनशेवर आला असेल तरीही. इथं बघा हा चार्ट, इथं क्लिअर कट ब्रेकआउट आपल्याला पाहायला मिळेल. तुम्हाला चार्ट मोठा दाखवतो. इथं बघा एकदम ब्रेकआउट ह्या कंपनीने इथं दिलेला आहे आणि तीनशेचा जो रेझिस्टन्स होता बरोबर तिथंच क्लोजिंग ह्या कंपनीनं दिलेली आहे. ह्याच्यावर जर उद्या आज गेला तर बिनधास्त कंपनी वर जाऊ शकते, खाली येणार नाही. एक अजून ग्रीन कॅन्डल वर लागली तर कंपनी सरळ वर जाऊ शकते. त्याच्यानंतर ज्योती रेजिन्स केमिकल क्षेत्रातले मस्त एक कंपनी आहे, चांगले रिटर्न हिनं बनवून दिले. तेराशे पंच्याऐंशीवर ट्रेड करत आहे, आज पाच पॉईंट बासष्ट टक्के वाढलेली आपण बघू शकतो. मार्केट कॅप सोळाशे बासष्ट करोडचा आहे. स्टॉकचा पी चोवीस पॉईंट आठ म्हणजे पी खूपच चांगला रेंजमध्ये आहे. पंचवीसच्या आसपास पी म्हणजे एकदम चांगला पी आपल्याला मिळत आहे. आर ओ सी बघा पासष्ट पॉईंट नऊ म्हणजे जवळपास सहासष्ट, आर ओ ई एकोणपन्नास पॉईंट तीन म्हणजे दोन्हीही एकदम जबरदस्त असलेले आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. आणि फेस व्हॅल्यू दहा आहे, भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ पण चौवेचाळीस पॉईंट पाचची आहे, म्हणजे प्रॉफिट ग्रोथसुद्धा इथं चांगली आहे. प्रमोटर होल्डिंगसुद्धा पन्नास पॉईंट आठची पाहायला मिळते. हिची ई पी एस बघा एकदम जबरदस्त ई पी एस वाढते. प्रत्येक क्वार्टरला कंपनी हळूहळू हळूहळू प्रॉफिट वाढवत गेली, तसेच ई पी एस वाढत गेली आणि मीडियन पीच्या जवळ कंपनी आज ट्रेड करत आहे. म्हणजे ही कंपनी चांगली डिस्काउंट आप डिस्काउंटमध्ये आपल्याला मिळत आहे, म्हणजे अंडर व्हॅल्यूड कंपनी आहे. आज जरी पाच टक्क्यानं चालली असली तरीही, आणि कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली आपण बघू शकतो. हिचे पण सेल्स आणि प्रॉफिट एकदम जबरदस्त आहेत, बघू शकता. मार्च दोन हजार तेराला दहा करोडचे सेल्स दोनशे सत्तावन्न करोडपर्यंत आलेले आहेत आणि नेट प्रॉफिट जे दोन दोन हजार सतरापर्यंत झिरो होतं, नंतर एक करोड झालं दोन हजार अठराला, आता सदुसष्ट करोड आहे. म्हणजे दोन हजार एकोण अठरापासून दोन हजार चोवीसपर्यंत सहा वर्षामध्ये प्रॉफिट हे सदुसष्ट पट झालेलं आपण बघू शकतो. Sales growth, profit growth double digit आहे, चांगली आहे. प्रॉफिट ग्रोथ तर खूपच चांगली आहे. पाच वर्षाची पाहिली तर अठ्ठ्याण्णव, दहा वर्षाची शहात्तर, तीन वर्षाची ब्याऐंशी आणि चालू वर्षामध्ये पंचेचाळीस. आणि stock price C A G R म्हणजे गुंतवणूकदाराला किती पैसा बनवून दिला तर दहा वर्षात शहाऐंशी टक्के, पाच वर्षात एकोणनव्वद टक्के, तीन वर्षात ब्याऐंशी टक्के आणि चालू वर्षामध्ये कंपनीनं मायनस तीन टक्के दिले, म्हणजे कंपनी चालू वर्षामध्ये चाललेली नाही. म्हणजे अशी आपल्याला ही संधी असते की ज्या ज्या कंपन्या चालू वर्षामध्ये किंवा दोन वर्षामध्ये चालत नाहीत त्या कंपन्यामध्ये हळूहळू गुंतवणूक करावी, पण सगळ्याच नाही, ज्याचे सेल्स आणि प्रॉफिट चांगले वाढत आहेत अशाच कंपन्यामध्ये. एक दोन क्वार्टर खराब जातील, पण मागून आपण जो इतिहास बघतो चार पाच सहा वर्षाचा दहा वर्षाचा, त्याच्यावरून लक्षात येते कंपनी ग्रोथ, कंपनीमध्ये ग्रोथ आहे की नाही. तर रिझर्व जर बघितलं तर रिझर्व हे आपल्याला एकशे चोपन्न करोडचं रिझर्व पाहायला मिळते आणि कर्ज जर बघितलं तर झिरो करोडचं कर्ज आहे. कंपनीनं चार पाच वर्ष चार वर्षापासून कंपनीनं करोड बिलकुल कर्ज घेतलेलं नाही, जे की पहिलं नऊ आणि आठ होतं, म्हणजे कंपनीनं कर्ज हे कधीच जास्त घेतलेलं नाही. इथं एकदा झिरो झालं होतं, पुन्हा एक एक आणि पुन्हा झिरो कंपनीनं येत केलेलं आहे. कंपनी कर्ज घेत नाही आणि ग्रोथ करते, ही चांगली गोष्ट आहे. वरून डिस्काउंट म्हणजे आपल्या रेंजमध्ये आहे, एकवीस टक्क्याचं डिस्काउंट आहे कंपनीवर, म्हणजे आपण गुंतवणूक करू शकतो. सपोर्टवर असल्यावर आपण व्हिडिओ बनवला होता, दोन तीन दिवसापूर्वीच व्हिडिओ बनवला होता. एकदम सपोर्टवर होती कंपनी इथं आणि आता ती वर गेलेली आहे तेराशे ब्याऐंशीवर, जास्त वर गेली नाही, तेराशे ब्याऐंशीवर ट्रेड करत आहे. आणि तिला सपोर्ट जो होता तो जवळपास तेराशेच्या आसपास तिनं सपोर्ट घेतला होता आणि तिथून आता तेराशे ब्याऐंशी गेलेली आहे. ज्यांना ही कंपनी चांगली वाटते, ज्यांना वाटते की ही कंपनी भविष्यातही चांगले रिटर्न बनवू देऊ शकते, ते आतासुद्धा ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करायला सुरुवात करू शकतात. मित्रांनो, आज बऱ्याच कंपन्या पडल्याही होत्या, पण वाढणाऱ्याही कंपन्या बऱ्याच होत्या. पडणाऱ्यामध्ये एमटारटेक पण जास्त पडलेली आज आपण पाहिलं. टिटाग्रम हाच हे पण चांगला वाढलेला आहे आज. तर अशा बऱ्याच कंपन्या, पण एका व्हिडिओमध्ये आपण ह्या सगळ्या कंपन्या काही सांगू शकत नाहीत. हा व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.